वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सकाळी अकरा वाजता धरणाच्या वक्रद्वारमधून एकवीसशे बावन्न व विद्युत जनित्रमधून सोळाशे अठ्ठेचाळीस क्युसेक असे एकूण अडतीसशे क्युसेक नदी पात्रात सोडण्यात आले आहे. आता पाहूया सांडव्यातून बाहेर पडणारे पाणी.
असताना शहर परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. थोड्याच वेळात धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी सावध राहायचं आहे बरं का. हा.